संभाजीनगरमधील केसरी मंडळ ढोल ताशांसाठी प्रसिद्ध आहे. केसरी मंडळाकडून दहा दिवस ढोल पथकाचं वादन केलं जातं. शंभर पेक्षा अधिक ढोल या पथकामध्ये असतात. छत्रपती संभाजीनगरमधील केसरी मंडळाच्या गणरायाला आता भेट देऊयात.
Ganesh Utsav म्हटलं की ढोल ताशे आलेच आणि ढोल ताशे ही गणेश उत्सवाची एक वेगळी ओळख आहे. असाच ढोल ताशाचा एक वेगळा उपक्रम संभाजीनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. संभाजीनगरचं केसरी खेकडपुरा पदमपुरा मित्रमंडळ जे आहे तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, शंभर पेक्षा अधिक नाशिक ढोल आणि ताशे जे आहे तर वाजवण्यात येतात. आपल्यासोबत आपल्यासोबत जयदीप भाऊ आहेत जे सगळे याचं नियोजन करतात. तुमचं मी- किती ढोल आहे आणि किती ताली तुम्ही वाजवतात आणि काय वेगळं पण आहे?
सर नमस्कार, मी जयदीप मावरे, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, केसरी पदमपुरा मित्र मंडळातर्फे आपलं स्वागत करतो सर. धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून आमच्याकडे आले. आमचे एकशे आठ ढोल आहे सर सध्या. टार्गेट आहे एकशे पंचवीस वाजवायचा यावर्षी, कारण की मुलं वाढलेत, मुलांचा उत्साह वाढला आहे. तसं तुम्ही म्हणले की किती ताली आहेत, टोटल एकवीस ताली आहेत जे आम्ही रोज सराव करतो, पाच पाच दहा दहा मिनटं.
बरं, तुमच्या एकवीस ताली आहे. आम्हाला दोन तीन तुमच्या महत्त्वाच्या ताली ऐकायच्या आणि ते तुम्ही आम्हाला वाजवून दाखवता, कारण नाद खुळाशिवाय म- गणेश मंडळाचा जो आहे तर उत्साह पाहायला मिळत नाही. आणि N D T व्हीवर आपण हाच असा नाद खुळा आता या अ, गणेश मंडळाच्या मार्फत जा पाहणार आहोत आणि त्यांच्या ताली काय ते देखील पाहणार आहोत. चला पाहूया. तर केसरी पदमपुरा मित्रमंडळाचा हे आपण आता ताल पाहिली आहे. मला सांगा कोणती ताल होती आणि अ, ह्या सगळ्या मला हे पहिले सांगा कोणती ताल होती तुम्ही वाजवलं?
सर मी पारंपरिक सात हात जे असतात, म्हणजे जे पुण्यापासून सुरू झाली ढोलांची प्रथा, ते सगळे सात हात आणि जुन्या ताली सोडून मी एकवीस नवीन ताल्या बसवल्या आहेत आम्ही याच्यामध्ये. ही जी पहिले मी जी वाजवली तिला आम्ही म्हणतो दे दनादन.
हम्म.
दे दनादन म्हणजे धूमधडाका. तर ती पहिली ताल होती. सेकंड होती हनुमान चालिसा, त्याच्यामध्ये हनुमानचे स्तोत्र आहेत हनुमान चालिसाचे, जसं जय हनुमान ज्ञान गुणसागर. त्याच्यानंतर एक एक ढोलची एक ताल वाजती, परत जय हनुमान ज्ञान गुणसागर जय कपीस तीन लोक उजागर, हा पूर्ण श्लोक एक चार कडवे आहे त्याच्यामध्ये, त्याला आम्ही हनुमान चालिसा अशी चाल म्हणतो. अशा आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे टोटल एकवीस ताली वाजतात, जे की बाबा पूर्ण नवीन आहेत. आणि आमचा संदर्भ असा आहे की वयाच्या सात वर्षापासून तर साठ वर्षापर्यंत माझ्या मंडळामध्ये ढोल वादन होतं, म्हणजे वयोगटाचे लोक आहेत. तर प्रत्येकाने गणेश उत्सवामध्ये किंवा आपल्या परंपरेला किंवा आपल्या ढोल जे आहे, वाद्य आहे, त्याला जपलं पाहिजे.
प्रत्येक मंडळाचा वेगवेगळंपण असतो. नाद खुळा जो आहे तर तो आपल्याला या नाशिक ढोलमधून संभाजीनगरच्या केसरी पदमपुरा मित्रमंडळाच्या वादनातून अ, पाहायला मिळाला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.